पाहू शकतात हिंदकेसरी विठ्ठल नाना बुध यांचा नाग्या मैदानात देखील दाखल झालेले आहेत आणि नाना देखील आलेले आहेत. पाहूया आज आयोजन नियोजन काय आहे. नानांनाच विचारूया. नानांची थोडी भेटगाठ घेऊया. नाना नमस्कार. काय आज नियोजन?
काय नियोजन, लागली गाडी.
हा, कितव्या गटामध्ये? सातव्या गटामध्ये. नाना, पहिल्या घरी कोण आहे?
आता पुढं आली.
हा काय, किती वाजता आले नाना?
लवकर आली.
लवकर आले. ते बैल तिकडे खूप लांब बांधलेला, दिसून नाही आला लवकर. पाहू शकतात मित्रांनो, नानांचा नाग्या या ठिकाणी पलाला चाललेला आहे. काय नियोजन, सातव्या गटामध्ये गाडी आहे. नाना, कितवा तास आहे नाना? हा तास किती आहे? काहीतरी बोलतोय. नक्कीच मित्रांनो, प्रत्येकाला घाई झालेली आहे, लवकर बैल खाली काढायची आहेत. नाना देखील चाललेले आहेत.